प्रेयसी पैशाचा चांगलाच तगाडा लावत होती. प्रियकराने गोड बोलून तिला लॉजवर भेटाय बोलवलं. प्रेयसीनं जसं पैशाचं नाव काढलं तसं त्याने हातोडा काढला आणि प्रेयसीचा शेवट करून टाकला. ही घटना हातकणंगले पोलीस ठाणा हद्दीमध्ये घडली आहे. सुमन सुरेश सरगर, वय 35, राहणार उचगाव, तालुका करवीर असं ह्या मृत महिलेचं नाव आहे आणि तिचा प्रियकर आदम गौस पठाण, वय 45, राहणार घुणकी असं ह्या व्यक्तीचं नाव आहे. आदम पठाण आणि सुमन सरगर यांचं एका कार्यक्रमामध्ये ओळख झाली होती. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. गेल्या 7 वर्षांपासून त्यांच्यामध्ये प्रेमसंबंध होते. या दरम्यान सुमन हिने आदम याला 7 लाख रुपये दिले होते. हे दिलेलेच पैसे सुमन आदमकडे वारंवार मागणी करून परत मिळवण्याचा प्रयत्न करत होती. या कटकटीला कंटाळलेल्या आदमने गुरुवारी सुमनला अतिग्रे येथील एका लॉजवर गोड बोलवून दुपारी भेटाय बोलवलं. दुपारी 12 वाजता आणले. सायंकाळपर्यंत हे जोडपे बाहेर आलं नसल्यामुळे लॉज चालकाने संबंधित खोलीचा दरवाजा उघडून पाहिलं असता सुमन रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. संशयित आरोपी आदम याने सुमन हिच्या डोक्यात हातोड्याने तीव्र वार करून तिचा खून केला होता. आदम पठाण लॉजचा दरवाजा उघडताच पळून जात असताना लॉज मालक व कर्मचाऱ्यांनी त्याला पकडून बाजूच्याच असलेल्या खोलीमध्ये कोंडून ठेवलं आणि पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलीस आल्यानंतर त्याला ताब्यात घेतलं. मात्र आदम पठाण हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याने यापूर्वी स्वतःच्या पत्नीचाच खून केल्याची माहिती पोलिसांना दिली. त्याच्या न्यायालयीन खटला सुरू आहे. लॉजच्या खोलीमध्ये सुमन रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली असताना निर्दयी आदम त्या खोलीत सुमारे 4 तास गप्प बसून होता. यावर त्यांनी नियोजन करून प्रेयसीचा काटा काढल्याचं प्रकरण समोर येत आहे. मात्र अनैतिक संबंधाचा शेवट हा कधी पण वाईटच होत असतो. ह्याने स्वतःच्या बायकोला सोडलं नाही आणि प्रेयसी कोण होती? तुम्हाला काय वाटतं ह्या घटनेवर आम्हाला नक्की कळवा.